ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
तुला लक्ष लक्ष शुभेच्छा.
पाय पडलास का रे?
नाही पडलं. आज आपले आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचा आम्ही सर्व शाहूनगरवासियांनी केक कापून त्यांचा एक छोटेखानी आज सत्कार केलेला आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे सातारा जिल्ह्यातील संपूर्ण 8 तालुक्यांमध्ये जी महायुतीची सत्ता आलेली आहे त्यात सर्वांचंच मत असं आहे की मास्टर माइंड म्हणजे फक्त छत्रपतीच, आणि म्हणून त्या आशयाचा आज सर्व शाहूनगरवासियांनी महाराज साहेबांचा केक कापलेला आहे. <clears throat> Maharaj साहेबांच्या नेतृत्वाखाली भविष्यात देखील महायुती या जिल्ह्यामध्ये अजून बळकट होईल आणि त्याचबरोबर सर्व छत्रपतींचे मावळे आम्ही महाराज साहेबांचा आदेश शिरसावंद्य मानून नेहमीच महाराज साहेबांच्या आदेशाचे अवश्य पालन करू. आणि त्याचप्रमाणे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले उर्फ आमचे बाबाराजेंना सुद्धा मंत्रिपद मिळावं अशी सर्व सातारकरांची इच्छा आहे आणि नक्कीच ती सुद्धा मिळणार आहे. बाबा महाराजांना सुद्धा या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.